नमस्कार, A Day with Ektaमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी खरंच खरंच खूप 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 खुश आहे. ताईला बेबी झालाय आणि it's a boy. मला असं खूप इच्छा झाली की मी त्याला जाऊन बघावं हॉस्पिटलमध्ये, पण आता बाबा आले की ते मला घेऊन जातील. तोपर्यंत काम स्वतः शांत राहते, गप्प. असं काय काय करू काय नको असं झालंय मला आता. खरंच मी खूप आनंदी आहे आणि मला तो आनंद असा व्यक्त नाही करता येत आहे. पण मी मावशी झाले.
फायनली बराच वेळ प्रतीक्षा केल्यानंतर बाबा मला घ्यायला आले आणि आम्ही हॉस्पिटलच्या दिशेने निघालो. कधी एकदा बाबूला पाहते असं मला झालं होतं. बाबू तर काही चॉकलेट खाणार नाही, पण बाबूची आजी, बाबा आणि आई तर खाऊ शकतात, म्हणून त्यांचं तोंड गोड करण्यासाठी मी जाताना चॉकलेट घेऊन गेले होते. सेलिब्रेशन तर बनता है. फायनली आमच्या घरी ग्रेट ग्रँड चाइल्डची एंट्री झाली. माझे आई बाबा आता आजी आजोबा झाले. ताई तर बेडरेस्टवरती होती, मग माझ्यासोबत रील कोण बनवणार, म्हणून मी भाऊजींना पकडलं आणि आम्ही रील केल्या.
2 days later.
इथे आमची बाळाला घरी आणण्याची तयारी सुरू आहे आणि इथे काकी दिवे तयार करते. हे चाक काढायला ना, हे भाताचा मुंद म्हणतात, भाताची मुंद आहे ती बाळाची चाक काढायला. आणि आता हे एवढे दिवे तयार करणार. इथे फुलं आणून ठेवलेत आणि आता आपण आर्यनकडे जाऊया. आर्यन सगळी तयारी करतोय आणि एकूताई काय करते, व्हिडिओ. बाळाची मावशी व्हिडिओ बनवते आणि बाळाचे मामा काम करतायत. हा आत्ताच आम्ही काढलेला फोटो स्टुडिओमध्ये जाऊन, फोटो फ्रेम. आम्ही दोघांनी मिळून सर्व डेकोरेशन वेळेमध्ये पूर्ण केलं. आत्ता फक्त बाळू यायची वाट पाहत होतो. आमचं हे डेकोरेशन कसं झालंय हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. बाळाला आणि ताईला डिस्चार्ज मिळाला आणि त्यांना आम्ही घरी आणलं. काकींनी त्यांची दृष्ट काढली आणि आम्ही त्यांचा छान असा गृहप्रवेश केला. मी जे हे यूट्यूबवरती व्हिडिओ अपलोड करते ते एक लाँग टर्म मेमरी म्हणून अपलोड करते, जेणेकरून सर्वांच्याच मेमरी ह्या लक्षात राहतील. पण मला एक खूप क्युरियासिटी लागली आहे, जेव्हा बाळ मोठा होईल आणि जेव्हा तो हे व्हिडिओ बघेल तेव्हा त्याच्या काय रिॲक्शन असतील ह्या मला खरंच जाणून घ्यायचे आहे. तर याचबरोबर मी हा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये.